ठाण्यातील मध्य रेल्वे फलाट क्रमांक दोन, तीन आणि चारची लांबी वाढवली जाणार आहे. प्रवाशांची गर्दी लक्षात घेता आता पंधरा डब्यांची लोकल होणार आहे. भविष्यातील वाढणारी लोकसंख्या पाहता मध्य रेल्वेकडून फलाट क्रमांक दोनची रुंदी सोळा पूर्णांक पंधरा मीटर पर्यंत वाढवण्यात येणार आहे. तर फलाट क्रमांक तीन आणि चारची रुंदी ही चाळीस मीटर पर्यंत वाढवण्यात येईल. मध्य रेल्वेच्या माध्यमातून डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे काम पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती ठाणे मध्य रेल्वे प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे.
भविष्यातील वाढती लोकसंख्या पाहता आता मध्य रेल्वेकडून फलाट क्रमांक दोन, तीन आणि चार वर आता फलाट वाढवण्याचं काम आता हाती घेतलेलं आहे. आपण जर पाहिलं की समोरचा जो फलाट आहे तो दोन क्रमांकाचा आहे आणि या ठिकाणी आता मुंबईच्या दिशेने सोळा पॉईंट पंधरा मीटरने हा फलाट वाढवण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे फलाट क्रमांक तीन आणि चार या ठिकाणी आता युद्ध पातळीवर सध्या काम सुरू आहे मुंबईच्या दिशेने. म्हणजे हा जो तीन आणि जो चार नंबरचा फलाट आहे तो चाळीस मीटरने वाढणार आहे. हे आता डिसेंबर अखेरपर्यंत हे याचं काम पूर्ण होण्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. आता याआधी बारा डब्यांची गाडी या फलाटावर थांबत होती. या आता येणाऱ्या नवीन वर्षात आपण जर पाहिलं की या फलाटावर आता बारा ऐवजी पंधरा डब्याची गाडी या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे ठाणेकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय राजभर, Hitesh Panchal, ABP Majha, Thane.
तर ठाण्यातील मध्य रेल्वेच्या फलाट क्रमांक दोन, तीन आणि चारची रुंदी वाढवली जाणार आहे, लांबी वाढवली जाणार आहे. कारण ठाणे रेल्वे स्थानकावरती प्रचंड गर्दी असते आणि या गर्दीचं नियोजन लक्षात घेता ही रुंदी आणि लांबी वाढवली जाणार आहे.